श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांची कृपा झाली विठ्ठलरावांवर. परंतु एक वेळ अशी होती, विठ्ठलरावांचं संकट हे खूप मोठं होते. ते दिवस आठवले की अजूनही अंगावर शहारे येतात. कथा खूप गोड आहे, तर कथा संपूर्ण बघा. विठ्ठलराव आमच्या गावातलं एक साधं प्रामाणिक व्यक्तिमत्व होतं. साधी राहणी, सरळ बोलणं, घरात फारसा पैसा नव्हता, पण समाधान मात्र भरपूर होते. त्यांचं छोटंसं शेतीचं काम होतं. दिवस रात्र मेहनत करून संसार चालवत होते. पण नशीब नेहमी साथ देत नाही, हेच खरं. अचानक विठ्ठलराव आजारी पडले. सुरुवातीला साधा ताप वाटलं म्हणून फारसं लक्ष काही दिलं नाही. पण ताप उतरायचं नाव घेत नव्हता. अंगावर सूज, डोळ्यात घाम आणि श्वास घ्यायलाही त्रास. गावातल्या वैद्यांनी बघितलं, पण काही फरक पडला नाही. शेवटी शहरातल्या मोठ्या दवाखान्यात घेऊन गेले. तिथे डॉक्टरांनी तपासून सांगितलं, लवकर उपचार नाही घेतला तर जीवावर बेतू शकतात. पण तेव्हा प्रश्न होता, पैसा कुठून आणायचे? उपचारासाठी लागणारी रक्कम घरच्यांच्या आवाक्याबाहेरची होती. विठ्ठलरावांच्या पत्नीचे डोळे पाणावले. लेकरं पायाशी बसली होती. त्या रात्री परिस्थितीचं भय जणू घरात दरवळत होतं. त्या रात्री विठ्ठलरावांच्या पत्नीने घराच्या कोपऱ्यातल्या छोट्याशा देवघरात दिवा लावला. तेथे स्वामी समर्थांचा एक फोटो ठेवलेला होता. जरा फिकट झालेला, पण तरीही त्यांचं तेज आजही तसंच. ती पाय घासून बसली आणि स्वामींना हाक मारली, स्वामी, तुम्ही तर म्हणता ना संकटात आम्ही तुमचे आहोत, मग आज तुमच्याकडे आलोय. या लेकरांना वाचवा, याचं हसतं घरटं उद्ध्वस्त होऊ देऊ नका. डोळ्यातून घडाघड अश्रू वाहत होते. त्या रात्री काहीतरी विलक्षण घडलं. अचानक दवाखान्यात डॉक्टरांनी पुन्हा तपासणी केली आणि म्हणाले, आश्चर्य आहे, ताप कमी व्हायला लागलाय, शरीरात सुधारणा दिसते, काहीच तासात शुद्धीवर येईल. घरच्यांना विश्वासच बसला नाही. डॉक्टरही थक्क झाले. जिथे जीव धोक्यात होता तिथे अचानक प्रकृती सुधारायला लागली. 2 दिवसात विठ्ठलरावांना घरात परत आणता आलं. उपचाराचा खर्चही इतका कमी आला की गावकऱ्यांनी थोड्या थोडक्यात मदतीतच भरून निघालं. सर्वांच्या नजरेत एकच भावना, हे फक्त आणि फक्त स्वामी समर्थांचं वरदान आहे. स्वामींचा आभास विठ्ठलराव स्वतः सांगत होते, जेव्हा मी बेशुद्ध होतो तेव्हा स्वप्नात एक तेजस्वी साधू आले. त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हटलं, घाबरू नकोस, अजून तुझं काम बाकी आहे. उठ आणि पुन्हा आयुष्याला सामोरं जा. त्या स्पर्शाने जणू अंगात नवी ऊर्जा आली. विठ्ठलरावांचं म्हणणं होतं, ते साधू दुसरे तिसरे कोणी नाही, ते तर आपले स्वामी समर्थच होते. त्या घटनेनंतर विठ्ठलरावांनी आयुष्यभर गोष्ट न विसरायचं ठरवलं. दर गुरुवारी स्वामींच्या फोटोजवळ दिवा लावायचा आणि कोणत्याही संकटात पहिले त्यांचं स्मरण करायचं. गावात कोणावर संकट आलं तरी विठ्ठलराव म्हणायचे, स्वामी आहेत ना आपल्या पाठीशी, श्रद्धा ठेवा, सगळं काही सुरळीत होईल. आजही त्यांच्या घरात एक जुना पण तेजस्वी स्वामींचा फोटो दर गुरुवारी फुलांनी सजलेला असतो. विठ्ठलराव ज्या क्षणी पूर्ण मनानं, पूर्ण श्रद्धेने स्वामी समर्थांना शरण गेले, त्या क्षणापासून त्यांचे संकट हळूहळू दूर व्हायला लागलं. घरातला अंधार कमी झाला, काम वाढली, संसाराला गती मिळाली. ज्यांना सगळं संपल्यासारखं वाटत होतं, तोच विठ्ठलराव आज गावातल्या आदरणीय माणसांपैकी एक झाले. ते नेहमी म्हणायचे, स्वामी समर्थ नसते तर माझं काहीच उरलं नसतं. संकट मोठी असली तरी स्वामींचं छत्र डोक्यावर असेल तर माणूस कोसळत नाही. आणि म्हणूनच दर गुरुवारी विठ्ठलराव आपल्या घरासमोर एक लहानसा स्वामीचा पालखी उत्सव करायचे, भक्तीने, प्रेमाने. स्वामी समर्थ की जय या गजरात कथा संपले. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कथा आवडली असेल तर कथेला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.